धाराशिवमध्ये पवनचक्की कंपन्यांकडनं शेतकऱ्यांवरती दडपशाही सुरूच असल्याचं दिसतंय. कंपनीच्या भाडोत्री गुंडांकडनं धमक्या आणि मारहाण केली जात असल्याचा आरोप हा शेतकऱ्यांनी केलाय. वारंवार तक्रारी करून सुद्धा गुंडांवरती कारवाई होत नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. तुळजापूर कळंबामधील पवनचक्की प्रकल्पासाठी जमिनीसाठी शेतकऱ्यांवरती दबाव टाकला जात असल्याचं शेतकरी म्हणतात. गुंड शेतकऱ्यांना धमकावत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
मला हे पवनचक्कीचे लोक माझ्या शेतामध्ये अतिक्रमण करत होते आणि जे सी पीनं माझे माझ्या वैयक्तिक माझ्या रानातले जे त्या लोकांनी क्षेत्र न घेतलेलं असून त्या रानातली जे सी पीनं झाडं काढले. मी विचारलं असता मला त्या लोकांनी दादा पवार, मिश्रा आणि कंपनीचे बरेच लोकं होते, ह्या लोकांनी मला मारहाण केली. मारहाण केली आणि मी तिथं बेशुद्ध पडलो. हे चेक मला त्यांनी माझी जी नुकसान भरपाई झाली होती त्याच्या मोबदल्यामध्ये मला मान्य नसताना माझ्या वडिलाच्या हातामध्ये चेक दिलेला आहे. वडिलाच्या हातामध्ये चेक दिला, मग ते वडिलांनी कसं वडिलाला बी पीचा त्रास असल्या असल्यामुळे वडिलांनी कुठं तर मिटवावं आणि हे चेक दोन वेळेस बाउन्स झालेला आहे.
सचिन ठोंबरे म्हणून एक शेतकरी आहे, खूप गरीब शेतकरी आहे. त्याची जमीन ही पवनचक्कीच्या जे एस डब्ल्यू ह्या कंपनीने घेतली. ह्या कंपनीने त्या जमीन घेतल्या त्या बदल्यामध्ये त्यांना चेक दिलता. तो चेक बाउन्स झाला, दोन वेळेस बाउन्स झाला. शेतकऱ्याची खूप परिस्थिती गरीब आहे. त्याच्यानंतर तुळजापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी त्याला बोलून घेतलं, चेक घे आणि त्यांना काम करू दे असं त्याला दम दिला. दम दिल्यानंतर काम सुरू झालं. काम त्यानं चेक बाउन्स झाल्यामुळं आडवाला गेला, त्याला मारहाण केली, त्याच्या डोक्याला दुखापत लागली. जे एस डब्ल्यू ही कंपनी पोलीस प्रशासन, महसूल आणि काही लोकांना हाताशी धरून शेतकऱ्यावर अन्याय करत आहे आणि गुंडगिरी करत आहे.